शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, एकाच दिवशी येणार 4000 रुपये खात्यात. होय शेतकरी मित्रांनो, हे खरंच आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे की येत्या काही दिवसामध्ये pm_kisan_yojana म्हणजेच प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना या योजनेचा जो काही 18वा हप्ता आहे, हा 18वा हप्ता शेतकऱ्यांच्या म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. शेतकरी मित्रांनो, याच्यातच पुन्हा एक आनंदाची बातमी म्हणजे नमो शेतकरी महासन्मान निधी योजना या योजनेचा जो काही 5वा हप्ता आहे हा सुद्धा एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या म्हणजेच लाभार्थ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहे. म्हणजे शेतकरी मित्रांनो, pm_kisan योजनेचे 2000 रुपये व तसेच नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे 2000 रुपये असे एकूण मिळून 4000 रुपये हे एकाच दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. मग शेतकरी मित्रांनो, नेमकी कोणती तारीख आहे की ज्या दिवशी हे 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत ते आपण या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी